हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती आपण नेहमीच पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. त्याचसोबत आपण मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती नवीन सिरीज चालू केली आहे, ज्यामध्ये आपण personal care, ladies related problems, त्याचसोबत वेट लॉस टिप्स याविषयीही चर्चा करत असतो. तर तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. आज मी बेबी केअर याविषयी चर्चा करणार आहे. तुम्ही श्यामची आई हे पुस्तक वाचलं आहे का? तर मी श्यामची आई हे पुस्तक माझ्या प्रेग्नन्सीमध्ये आणि आत्ताही 4-5 वेळा वाचलेलं आहे. श्यामची आई या पुस्तकात असं लिहिलं आहे की लहान बाळांवरती संस्कार करण्याचं, योग्य ते संस्कार करण्याचं वय हे बाळ जन्मल्यापासून ते 5 वर्षांपर्यंत असतं. 5 वर्षांनंतर आपलं बाळ मोठं होतं, त्याला स्वतःचे निर्णय येतात, स्वतःची निर्णय क्षमता येते. बाळ आजूबाजूला बघून लोकांचं अनुकरण करायला सुरुवात करतं. काही गोष्टींना ते निग्लेक्ट करतं, काही गोष्टींना ते प्रतिकार करतं. त्यामुळे 5 वर्षांच्या आतल्या बाळांवरती आपण व्यवस्थितरित्या संस्कार करू शकतो असं श्यामची आई. त्याचसोबत डॉक्टरांचा आणि आयुर्वेदाचा सल्लाही हाच असतो की 5 वर्ष हे बाळांवरती संस्कार करण्याचे योग्य वय आहे. त्यामुळे माझ्यासारख्याच काही आया आपल्या बाळांना खूप स्ट्रिक्टली घेतात. काही ठिकाणी त्या बाळांवरती ओरडतात, काही ठिकाणी तर हातही उचलतात. यात आईला बाळाला दुखवायचं नसतं, तर बाळाला तिला शिस्त लावायची असते, हे तिचं धोरण असतं. मग घरातले मोठे लोक काय करतात, जे हे बघत असतात, काय बाई काय बाई आहे, एवढ्या छोट्या पोराला मारते, हिला तर कळतच नाही, ये बाळ ये, चल तुला चॉकलेट देते, असं म्हणून तो दुसरा व्यक्ती त्या बाळाला घेऊन दूर निघून जातो. मग त्या बाळाच्या मनावर काय बिंबतं, तर आपली आई ही चुकीची आहे आणि ती विनाकारण आपल्याला मारतीये. तर आई ही शिस्त लावायच्या हेतूने बाळाला मारत असते किंवा बाळावरती रागवत असते. पण बाळ जर चुकीचं असेल तर आई किंवा दुसरा कोणी मोठा व्यक्ती चिडला असेल, रागवला असेल किंवा शिस्त लावायचा प्रयत्न करत असेल तर अशा वेळी घरातल्या इतर लोकांनीही त्या व्यक्तीला सपोर्ट करावा. आता अशा काही जागा आहेत ज्या ठिकाणी आपल्याला बाळांवरती रागवायचं नाही किंवा बाळांवरती ओरडायचं नाही आणि मारायचं तर बिलकुल नाही. तर त्या कोणत्या जागा आहेत ते आपण बघूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळ जेवताना कधीही त्याच्यावरती रागवायचं नाही. पटपट जेव, हे खा, हे तू खाल्लंच पाहिजेस, नाही खाल्लं तर तुला त्यातून प्रोटीन वगैरे काही मिळणार नाही, असं बऱ्याच आयांचं जेवताना चालू असतं. बाळांना टोमणे मारणं, तो जेवतच नाही, तो तसाच आहे, त्याला ही गोष्ट आवडत नाही, ती गोष्ट आवडत नाही, म्हणून काही आया बाळ जेवायला बसलं की चिडचिड किंवा किरकिर करायला सुरुवात करतात.
तर बाळ जेवताना ही जर आईची किरकिर चालू राहिली तर बाळ व्यवस्थित जेवत नाही आणि त्याची पचनक्षमता बिघडू शकते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जर आईनेच हा रूल सेट केला की माझं बाळ ही गोष्ट खातच नाही, तर बाळाला ती गोष्ट आवडत असताना सुद्धा बाळ ते खाणार नाही. त्यामुळे जेवणातली प्रत्येक गोष्ट बाळ कसं खाईल याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कमीत कमी बाळ जेवताना तरी किरकिर, बाळाला सततच्या इन्स्ट्रक्शन्स देणं, रडवणं या गोष्टी टाळाव्यात. आता दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचा झोपायचा टाईम झालेला आहे आणि अशा वेळेला तुम्ही बाळावरती चिडलात, ओरडलात, रागवलात तर ते बाळ रडणार आणि रडून झोपणार. बाळाने रडून झोपणं हे साफ चुकीचं आहे, कारण ज्यावेळेला बाळ झोपायला जातं त्यावेळेला त्याची मेमरी, बुद्धी ही जास्त कार्यशील असते. बाळाचे जे न्यूरॉन्स असतात ते जास्त मोठ्या प्रकारे डेव्हलप होत असतात ते त्याच्या झोपायच्या वेळी. बाळाची रात्री झोपल्यानंतर ग्रोथ ही खूप चांगल्या प्रकारे होत असते. मला माझी आई नेहमी सांगते, आपलं बाळ रोज गव्हा एवढं वाढत असतं. त्यामुळे बाळाची झोपतानाची ग्रोथ ही खूप चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे नेहमी बाळाला झोपवताना त्याला जवळ घेऊन अंगाई गाऊन बाळाचे लाड करून मग झोपवावं. अजून एक तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला कितीही लहान असलं तरी त्याला मोठ्या लोकांच्या समोर किंवा त्याच्या मित्रमैत्रिणींसमोर कधीच रागवू नये. कारण बाळ कितीही छोटं असलं किंवा कोणत्याही वयातलं असलं, आपल्या सोबतच्या किंवा आपल्या आवडत्या व्यक्तींसमोर जर बाळाला ओरडलं, रागवलं, धमकावलं तर ते कुठल्याच व्यक्तीला आवडत नाही. अगदी तुमचं ते बाळ लहान असलं तरी त्याला ही गोष्ट आवडत नाही की माझ्या आवडत्या मैत्रिणींसोबत, मित्रांसोबत मला माझी आई किंवा माझे बाबा रागवतात. त्यामुळे कधीच आपल्या बाळाला मित्रमैत्रिणींसमोर रागवू नये. आता चौथी गोष्ट म्हणजे पब्लिक प्लेसमध्ये बाळाला कधीही रागवू नये. हा माहीत आहे की पब्लिक प्लेसमध्येच बाळं जास्त चिडचिड किंवा ओरडाओरड किंवा रडारड करतात. मॉलमध्ये गेला, हॉटेलमध्ये गेला किंवा कुठल्या शॉपमध्ये गेला, मला एखादी गोष्ट पाहिजेल म्हणून बाळ हट्ट करत असतं आणि त्याच वेळेला आई तमाशा नको म्हणून बाळाच्या एखादी कानाखाली देते किंवा त्याच्यावरती रागवते आणि ते बाळ तिथेच रडारड करायला सुरुवात करतं. आता पब्लिक प्लेसमध्ये जर बाळ चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल तर अशा वेळेला बाळाला शांत करण्यासाठी तुम्ही बाळाला ती गोष्ट घेऊनच द्या असं मी म्हणत नाही आहे, पण बाळाला समजावून तुम्ही शांत करू शकता. पब्लिक प्लेसमध्ये ज्यावेळेला तुम्ही बाळावर ओरडता, रागवता त्यावेळेला बाळाचा कॉन्फिडन्स कमी होतो आणि बाळाला स्टेज डेअरिंग किंवा जास्त लोकांसमोर स्वतःला प्रेझेंट करता येत नाही. आता पाचवी गोष्ट म्हणजे बाळ ज्यावेळेला स्वतः नर्वस असेल, अपसेट असेल, आजारी असेल, त्यामुळे बाळ शांत झालेलं असेल, तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी नर्वस असेल, काही कारणांमुळे टेन्स असेल, बोलत नसेल, काही करत नसेल, अशा वेळेला चिडचिड करून, ओरडाओरड करून त्याच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा शांतपणे मैत्रीपूर्वक भाव आपल्या लहानग्यांसोबत जपून त्याच्या मनात काय चाललं आहे, ते का नर्वस आहेत याची विचारपूस करणं गरजेचे आहे.
जसं आपल्याला एक मन असतं, आपल्याला असं वाटतं की आपल्याला कोणी रागवू नये, चिडू नये, विनाकारण आपल्यावरती ओरडू नये, तसंच बाळांचं नाजूक आणि कोमल मन असतं आणि ते मन आपल्याला ॲज अ पॅरेंट्स म्हणून जपता आलं पाहिजे. बाळ कितीही लहान असलं किंवा अगदी कोणत्याही वयातलं असलं तरी त्याच्यासोबत मैत्रीपूर्वक भाव जपून आपल्याला त्यांच्यासोबत संवाद, वादविवाद केला पाहिजे. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे बाळांवरती संस्कार करण्याचं वय बाळ जन्मल्यानंतर 5 वर्षांपर्यंत आहे हे मी म्हणते, पण त्यापुढेही आपण बाळांना समजावून त्यांच्यासोबत चांगल्या वाईट गोष्टी डिस्कस करून कोणती गोष्ट कधी करायची, काय करायची, कशी करायची ही प्रत्येक गोष्ट मैत्रीपूर्वक भाव जपून त्यांना समजावून सांगून आपण अगदी कोणत्याही वयात त्यांच्यावरती चांगले संस्कार करू शकतो. 0 ते 5 या वयोगटात आपण बाळांवरती कसं वागायचं, कसं चालायचं, कसं बोलायचं, पब्लिक प्लेसमध्ये कसं बिहेव करायचं, आईवडिलांना पब्लिक प्लेसमध्ये मारायचं नाही किंवा त्यांच्याशी किती प्रेमाने बोलायचं, असे बेसिक संस्कार आपण 0 ते 5 वयोगटापर्यंत करू शकतो. आणि त्यापुढे वेगवेगळ्या वयात वेगवेगळ्या स्टेजवरती आपल्या बाळांवरती आपल्याला वेगवेगळे संस्कार करावे लागतात. अगदी आपण आहोत आणि आपलं बाळ जोपर्यंत आपलं ऐकतंय तोपर्यंतचं वय बाळांवरती संस्कार करण्याचं असतं. पण अशा काही छोट्या छोट्या मुमेंट्स असतात ज्या ठिकाणी बाळांना वाटतं की आपल्या पॅरेंट्सनी आपल्यासोबत असावं, आपल्याला रागवू नये, आपल्याला समजावून घ्यावं. ते पॉईंट्स मी मगाशी तुमच्यासोबत सांगितले आहेत. सो मला असं वाटतं की ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.